नाशिक येथे होणारा राज्यस्तरीय सत्तावीसवा युवा महोत्सव करिता गिरड येथील माहेश्वरी गिरडे हिची जिल्ह्यातून निवड. समुद्रपूर नाशिक येथे बारा ते सव्वीस जानेवारीला होणाऱ्या राज्यस्तरीय सत्तावीसव्या युवा महोत्सव करिता गिरड येथील माहेश्वरी गिरड गिरडे हिची वर्धा जिल्ह्यातून निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल माहेश्वरी हिचे सर्वच क्षेत्रातून अभिनंदन करण्यात येत आहे. याआधी सुद्धा माहेश्वरी हिचे जिल्हा व राज्याबाहेर अनेक वक्तृत्व स्पर्धासाठी निवड झाली असून तिने आपल्या वक्त्याच्या जोरावर अनेक पुरस्कार मिळाले आहेत. आता नाशिक येथे होऊ घातलेल्या मिनिस्टर ऑफ युथ अफेअर आणि खेल मंत्रालयाद्वारा आयोजित राज्यस्तरीय सत्तावीसव्या युवा महोत्सवासाठी माहेश्वरी मंगेश गिरडे हिची वर्धा जिल्ह्यातून निवड करण्यात आली आहे. बारा ते सव्वीस जानेवारीला होणाऱ्या ह्या महोत्सव संपूर्ण देशभरातील अनेक युवक यात सहभाग घेणार आहेत. या माहेश्वरी गिरडे हिच्या निवडीबद्दल आमदार समीरभाऊ कुणावार, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले, माजी आमदार राजू तिमांडे, गिरडचे सरपंच राजू नौकरकर, मोहगावचे सरपंच विलास नवगरे, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर महेश गोर, माजी जिल्हा परिषद सदस्य फकीराजी खडसे, माजी पंचायत समितीचे अध्यक्ष शेख इस्माईल, पत्रकार गजानन गारघाटे, ग्रामपंचायत सदस्य अमोल परबत, राहुल गाडवे आदींसह तालुक्यातील विविध क्षेत्रातील गणमान्य व्यक्ती अभिनंदन करून तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. एबीएस न्यूजसाठी विदर्भ विभागीय संपादक किशोर शेंडे, वर्धा.